बघा, जर x वजा 4, x वजा 2 आणि x अधिक 2 ह्या संख्या प्रमाणात असल्यास x बरोबर किती? संख्या प्रमाणात म्हणजे इथं उदाहरणार्थ ही संख्या समीकरण स्वरूप दर्शवलेली ए समजली, ही बी समजली आणि जर ही संख्या सी समजली तर लेकरांनो समप्रमाण प्रश्नामध्ये हा शब्द समप्रमाण म्हणजे काय होणार, तर हा प्रश्न आम्हाला या खालील सूत्रानुसार जसं की ए छेद बी बराबर बी छेद सी या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करून हा प्रश्न सोडावा लागेल. लक्षात घ्या, समप्रमाण असो किंवा समचलन असो, समचलनावरील उदाहरणं सोडवत असताना आम्ही x1 भागीला y1 पहिली रास बराबर x2 भागीला y2 रास दुसरी, हे अशा पद्धतीचं सूत्र समीकरण यूज करत असतो. याच प्रकरणाशी हा रिलेटेड प्रश्न म्हणजे पहिली राशी बराबर दुसरी राशी, दोन्ही राशींचं मूल्य ॲज इक्वल. मग इथं हे x वजा 4 म्हणजे ए, x वजा 2 म्हणजे बी आणि x अधिक 2 म्हणजे सी. पहिलं हे सूत्र आम्हाला सोडवण्यासाठी यूज करायचं म्हणजे ए भागीला बी बराबर बी भागीला सी. ए म्हणजे x वजा 4, इथं एच्या ठिकाणी x वजा 4 भागीला बीच्या ठिकाणी x वजा 2 बराबर चिन्ह. आता पुढे म्हणते बी, बी म्हणजे काय आहे तर x वजा 2 भागीला स्वरूपात आता हे सी, सी म्हणजे x अधिक 2. याचा लेकरांनो त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार म्हणजे या पदाचा या पदासोबत, या पदाचा या पदासोबत, ह्या दोन राशी परस्परांना भागीला असतात, लक्षात घ्या. म्हणजे x वजा 4 सोबत हे x अधिक 2 इकडं गुणिला समोर, या x वजा 2 सोबत गुणिला हे x वजा 2. लक्ष द्या, आता हा गुणाकार करायचा. पहिल्यांदा x न गुणा, कशाला गुणा सर? या कंसातील पदाला. हा कंस या कंसाला गुणिला आहे किंवा या कंसातील पद या कंसातील पदाला गुणिला, म्हणून x गुणिला x, x वर्ग, x गुणिला हे 2 म्हणजे अधिक 2x. आता वजा 4 गुणिला x म्हणजे वजा 4x आणि वजा 4 गुणिला अधिक 2 म्हणजे वजा अधिक वजा 4 दोन्ही 8. एक्स वजा 2 एक्स वजा 2 म्हणजे एक्स वजा 2चा वर्ग असं सुद्धा आम्ही म्हणू शकतो. एक सूत्र आहे जसं की कंसामध्ये ए वजा बी आणि त्याचा वर्ग असेल तर या सूत्राचा विस्तार ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग याप्रमाणे होतो. हे तुम्ही आम्ही सर्वजण जाणतो. तत्परायण इथं एक्स वर्ग वजा 4x आणि अधिक 4 असं काहीच या सूत्राप्रमाणे हे विश्लेषण येते. याचा अर्थ तोच आहे असाच, एक्स वजा 2 एक्स वजा 2 एक्स वजा 2चा 2 वेळा गुणाकार म्हणजेच एक्स वजा 2चा वर्ग आणि याचं विश्लेषण याप्रमाणे. या बाजूचे हे एक्स वर्ग या बाजूचे हे एक्स वर्ग कटतात. का कटतात? तर हे एक्स वर्ग एक्स वर्ग जर इकडे आले तर वजा होणार, एक अधिक एक्स वर्ग एक वजा एक्स वर्ग, एक संख्या अधिक एक संख्या वजा, काटाकाटी होणार. मग इकडे राहिलेले पद काय? आता अधिक अधिक 2x वजा 4x म्हणजे एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा काय करायचं असते, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडणे, म्हणजे वजा 2x ही गोळाबेरीज समोर वजा 8. आता इकडं वजा 4x आणि अधिक 4 राहिले. लेकरांनो हे वजा 4x इकडे घ्या, वजा 2x कडे येताना ते अधिक स्वरूपात आणि या 4 कडे जाताना हे वजा 8 अधिक स्वरूपात का मांडायची? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, बिनधास्त मांडा. आता वजा 2x अधिक 4x, एक संख्या लहान एक संख्या मोठी, एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडायचं. हा गणितीय गुणधर्म पक्का लक्षात ठेवा. ही बेरीज 12, ही बेरीज 12. आता लेकरांनो या एक्सला एकटं करू, या 12कडे जाताना 2 भागीला स्वरूपात आणि हा भाग जातो 6 न. आम्हाला प्रश्नामध्ये एक्स बरोबर किती असा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर 6. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध शंका कुशंका बिनधास्त विचारता याव्यात. करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. समचलन व्यस्तचलन चलनावरील ह्या माझ्या दोन प्लेलिस्ट अवश्य बघा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य विविध स्पर्धकांनी विचारलेल्या विविध प्रश्नांचा सांगोपांग अभ्यास करता येईल. ओके.